श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मारुती सुझुकी या कंपनीच्या Eeco 6 seter या गाडीबद्दल आज आपण संपूर्ण माहिती पाहणार आहे. व्हिडिओमध्ये आपण गाडीची ऑनरोड किंमत काय असेल आणि गाडीवरती कमीत कमी डाऊन पेमेंट केले तर महिन्याला EMI किती येईल हे देखील पाहणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. या गाडीमध्ये तुम्हाला 1197 CCचे पेट्रोल इंजन पाहायला मिळते. तसेच गाडीमध्ये तुम्हाला मॅन्युअल गिअरबॉक्ससुद्धा पाहायला मिळतो. या गाडीमध्ये तुम्हाला CNGचं ऑप्शनसुद्धा पाहायला मिळतो. गाडी मित्रांनो, तुम्हाला पेट्रोलमध्ये 19 ते 20चा मायलेज देते, तर CNGमध्ये 26 ते 28चा मायलेज देते असे कंपनी सांगते. सेफ्टीच्या दृष्टीने तुम्हाला ABS, ABD, reverse parking sensor आणि दोन एअरबॅगसुद्धा पाहायला मिळतात. आपण गाडीवरती लागणारा इन्शुरन्स, GST, RTO, FASTag हे सर्व चार्जेस आणि टॅक्सीज ॲड करून गाडीची ऑन रोड किंमत काय असेल आणि गाडीवरती कमीत कमी डाऊन पेमेंट केले तर महिन्याला EMI किती येईल हे देखील पाहणार आहे. चला तर मग गाडीच्या किमतीविषयी माहिती जाणून घेऊया. गाडीची एक शोरूम किंमत आहे 5,98,500 रुपये. यावरती RTO charges लागतात 68,010 रुपये. इन्शुरन्स चार्जेस लागतात 33,062 रुपये. अदर चार्जेस लागतात 1,000 रुपये एवढे. हे चार्जेस आणि टॅक्सेस ॲड करून गाडीची ऑन रोड किंमत येते 7,00,572 रुपये एवढी. आता आपण डाऊन पेमेंट आणि EMIविषयी माहिती जाणून घेऊया. जर तुम्ही 3 लाख रुपये डाऊन पेमेंट केले तर तुमची लोन अमाऊंट येते 4,00,572 रुपये. यावरती रेट ऑफ इंटरेस्ट लागतो 9.10% एवढा. यामध्ये आपण तीन प्लॅन पाहणार आहे: 5 वर्षासाठी EMI, 6 वर्षासाठी आणि 7 वर्षासाठी. जर तुम्ही 5 वर्षासाठी EMI घेतला तर महिन्याला EMI येतो 8,472 रुपये प्रति महिना एवढा आणि जर 6 वर्षासाठी EMI घेतला तर महिन्याला EMI येतो 7,381 रुपये प्रति महिना एवढा आणि 7 वर्षासाठी EMI घेतला तर महिन्याला EMI येतो 6,609 रुपये प्रति महिना एवढा. तर मित्रांनो, ही होती मारुती सुझुकी इको गाडीविषयी माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलवरती नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.